आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जायखेडा बीटाच्या जिल्हा परिषद अध्यक्ष चषक क्रीडा स्पर्धा पिंगळवाडेत उत्साहात संपन्न. पिंगळवाडे, तालुका बागलाण येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या पटांगणात जायखेडा बीटाच्या जिल्हा परिषद अध्यक्ष चषक क्रीडा स्पर्धा उत्साहात झाल्या. या स्पर्धेचे उद्घाटन द्राक्ष बागायतदार केदा भामरे यांच्या हस्ते झाले. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी नवनाथ पवार, केंद्रप्रमुख गोविंद देवरे, दादाजी कापडणीस, दीपक भामरे, सुशांत भामरे, कृष्णा भामरे, शिवाजी धोंडगे, पत्रकार संदीप गांगुर्डे, सोसायटी माजी अध्यक्ष भाऊसाहेब भामरे, मुख्याध्यापक धुडकू गांगुर्डे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या एकदिवसीय स्पर्धेसाठी जायखेडा व करंजाड केंद्रातील केंद्रस्तरावर प्रथम आलेल्या खेळाडू व संघातील विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. या बीटस्तरीय स्पर्धेत यशस्वी विद्यार्थ्यांची तालुकास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली असून या स्पर्धेत यशस्वी खेळाडूंना बक्षीस व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. या स्पर्धा यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक धुडकू गांगुर्डे, कैलास काकुडते, मंगेश शेवाडे, सुनीता बरकुले, जगदीश पवार, संजय मोरे, विजय जाधव, अशोक अहिरे, भागाराम शिंदे, राकेश ठोके, अनुपमा निकम, सुनंदा बिरारी आदींनी विशेष परिश्रम घेतले. या खेळाडूंची तालुकास्तरीय स्पर्धेसाठी निवड प्रथम, द्वितीय येणारे संघ खालीलप्रमाणे: इयत्ता पहिली आदित्य सुरेश जगदाळे, जायखेडा; द्वितीय काव्या रवींद्र भामरे, करंजाड; इयत्ता दुसरी नूर मैसिक मंसुरी, जायखेडा; द्वितीय आदेश किरण बागुल, करंजाड; इयत्ता तिसरी धनश्री चंद्रकांत सोनावणे, जायखेडा; दिव्या सचिन भामरे, करंजाड द्वितीय; इयत्ता चौथी रागिणी मयूर भामरे, करंजाड; नूर मैसिक मंसुरी द्वितीय; इयत्ता सहावी अमना इम्रान सय्यद. वैयक्तिक नृत्य रियल समाधान सोनावणे, जायखेडा; रागिणी मयूर भामरे, करंजाड. समूह नृत्य जिल्हा परिषद शाळा जायखेडा, जिल्हा परिषद शाळा पिंगळवाडे. वैयक्तिक गायन कल्पक मुकुंद अहिरे, जायखेडा; दिव्या सचिन भामरे. समूह गीत गायन जिल्हा परिषद शाळा जायखेडा, जिल्हा परिषद शाळा करंजाड. मोठा गट चित्रकला ईशा आसिफ शेख, जायखेडा; सायमन अब्दुल्ला मोमीन, जायखेडा. वैयक्तिक गायन सारिका रामलाल अहिरे. शंभर मीटर धावणे कोमल दादाजी सोनावणे, करंजाड; कविता पोपट माळी, जायखेडा. दोनशे मीटर धावणे मुले साई बाळू पवार, जायखेडा; योगेश विशाल शिंदे, करंजाड. दोनशे मीटर धावणे खुशी श्रावण सोनावणे, जायखेडा द्वितीय, जायखेडा. चारशे मीटर धावणे भूषण रमेश माळी, जायखेडा; सारा मोमीन अहमद, जायखेडा. वक्तृत्व स्पर्धा धनश्री चंद्रकांत सोनावणे, जायखेडा; काव्या केदा देवरे, करंजाड; चेतना महेश वाघ, करंजाड. चित्रकला स्पर्धा सपना नानाजी सोनावणे, करंजाड; अरुषी दावल सोनावणे, करंजाड. मॅथ बी आराध्य जितेंद्र, करंजाड.
पहिली दुसरी वरद दिगंबर शेवाडे जायखेडा, चौथी निलेश उत्तम ठोंबरे करंजाड, अरुण उत्तम मुंडा जायखेडा. मॅथ बी पाचवी सायमन अब्दुल्ला मोमीन, बुद्धिबळ गौरी प्रकाश पवार करंजाड. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक अभिमान अहिरेसह संदीप गांगुर्डे.